तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नागरिकांना आता आपल्या तक्रारींसाठी पोलीस ठाण्याच्या फेऱ्या मारण्याची गरज नाही. बुलढाणा जिल्हा पोलिसांनी नागरिकांची सोय लक्षात घेऊन महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून शासनाच्या आपले सरकार पोर्टलवर पोलिसांच्या तब्बल बाराहून अधिक सेवा ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांनी या डिजिटल सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केले. या डिजिटल उपक्रमामुळे नागरिकांच्या वेळेची व श्रमांची बचत होणार असून घरबसल्या मोबाईल किंवा संगणकाद्वारे अर्ज करण्याची सोय उपलब्ध झाली आहे. त्यामुळे शासकीय कामांचा ताण आता मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. यामध्ये ध्वनिक्षेपक सभा, मिरवणूक, शोभायात्रा, मनोरंजन कार्यक्रम परवानगी, विदेशी कलाकारांच्या सहभागासाठी अनुमती, चित्रपटगृह परवाना व नूतनीकरण, नोकरीसाठी चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, परदेशात शिक्षण नोकरीसाठी पोलीस अनुमती प्रमाणपत्र, टिकाऊ वस्तू देशात परत नेण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, सार्वजनिक करमणूक व मेळावा परवान्याचे नूतनीकरण आदी सेवांचा समावेश असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, जळगाव.